आज चाललंय सासरवाडीत काम, नीताताईचं माहेरात चाललंय काम.
तुम्हाला सीताफळ घावलं का? झाड आळ्या बघा त्याच्यात.
सीताफळ या सर्वांनी मस्तपैकी खायला.
झाडाला चुकले आणि
मग सीताफळ कुठे पिकतं मग?
पण आळ्या बघा त्यात.
चांगलं आहे बाई, या सर्वांनी सीताफळ खायला.
सीजन नाही सीताफळाचा
सीताफळाचा सीझन चालू झाला आता.
झाला, पण तरी बी बघा हो.
बाई ती कशावर डाव चाललाय तुझं?
डावण्याचा पालक काढते.
पालक काढती होय.
चांगले जरा भजी करायला, आपल्याला पकोडे करायला रेसिपी दाखवाय तुम्हाला.
बर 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 काढा मग काय.
हा, भाजीची, पालकाच्या भाजीची पकोडे म्हणजे भजी, पालक भजी.
काढा. बर बर.
हे बघा पालक कसा आहे, बिना औषधावाला पालक आहे बरं का, हा गावठी.
मस्त आहे मस्त आहे. हो का?
असा एक फुट घ्या माझा.
बरं बरं चला.
काढते की अजून पालक आहे, थोडी शेपूची भाजी. तिकडे सीताफळीचा बाग आहे, तिकडे नाही सीताफळ आले अजून.
इकडं सीताफळाचा बाग आहे, इथं भुईमुग आहे का नाही? आणि
भुईमुग आहे हा, भुईमुग.
बाजरी.
बाजरी का ती?
मग काय मला काय काय बाजरी, त्याच्यात मुगाची झाडं दिसतात.
हा बाजरी, बाजरी. एक चवळी, चवळी शेपूची भाजी. पालक
कुठं पालक चांगले आहे, म्हणजे भाज्या पण चांगले आहेत.
जरासा मोठा पानाचा.
हा का? भुईमुगाला शेंगा आल्यात काय?
नाही का वळ्या फुलं नाही लागली अजून, लगेच शेंगा आहेत का आता पेरला येईन.
होय,
हम्म.
लय जोरात काम आहे.
हा मग
कोथमीरला तर फुलं आल्यात फार.
अशी फेकलेली कुठं तरी एक अर्धा ठोंब कालवना पुरती आपली. शापू बी नाही शेंगा, पालकच चांगला आहे.
हां
शापू बी लई झाली पावसाने गेली काय, लय पाऊस मरणाचा आहे.
हा का?
पाऊस नाही म्हणून किडली भाजी, पाऊस असता तर नसती किडली.
बरं बरं बरं.
पाऊस कमी ना त्याच्या रोगच जास्त आहे.
कसं आहे बघा, मका, बाजरी, मूग
पाला पाला
आहे का नाही?
मुगाची मुग
चला बस झालं. हां, कोथिंबीर घेतली काय? कोथिंबीर हां काय घेतली?
कोथिंबीर.
ते बघा कसं वाटतंय रानातलं वातावरण.
कसं वाटतंय माहेरचं वातावरण? तुम्ही म्हणता माहेरात नाही तर सारखी कार्यक्रम आहे.
आणि हो माहेर घर पण दाखवा तुम्हाला पाठीमाग साईडला. थांब रे इथं.
हा,
हो का, इकडं पाठीमागं घर आहे यांचं.
अशी शेती घरापासून अशीच सलग.
ही शेती. हो चला चला.
चला ओके बाय.